सांगलीमध्ये 11 तारीखला भव्य ओबीसी मेळाव्याचं आयोजन. ओबीसीचे दिग्गज नेते येणार सांगलीमध्ये. ओबीसी नेते प्रकाश अण्णा शेंडगे यांचे पत्रकार परिषदेमध्ये माहिती. ओबीसीचे नेते प्रकाश अण्णा शेंडगे यांनी आज 11 तारखेला होणाऱ्या भव्य दिव्य मेळाव्यासंदर्भात सर्व घटकातील ओबीसी नागरिकांना आवाहन केले. हे आपण मेळाव्यास यावे. या प्रसंगी माजी नगरसेवक विष्णूदादा माने, माजी महापौर संगीताताई खोत, माजी नगरसेविका कल्पनाताई कोळेकर, प्रदीप वाले आणि मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, झी न्यूज.
आज साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती आहे. त्या जयंतीच्या निमित्त सर्वप्रथम मी संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला मी शुभेच्छा देतो. आणि आजच्या दिवशी मागासवर्गीयांच्या एक ऐतिहासिक निर्णय सुप्रीम कोर्टाने दिला, तो म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून ज्या SC ST कॅटेगरीमधील काही समाज घटक जे आहेत ते मायक्रो आहेत, त्यांच्याकडे आरक्षणाचा लाभ त्यांना ज्याच्या पोचला नाही, ज्यांना घेता आलेला नाही, त्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा एक निर्णय जो आहे सुप्रीम कोर्टाने आज दिला, तो म्हणजे SC ST कॅटेगरीचं वर्गीकरण करायचं जे आहे तो निर्णय सुप्रीम कोर्टाने आज घेतलेला आहे. तो निर्णय घेऊन या सगळ्या SC ST समाजाच्या ज्यांच्यापर्यंत लाभ पोहोचलेला नाही त्या सगळ्या समाजांचा निर्णय जो आहे, एक ऐतिहासिक निर्णय जो आहे तो घेतल्याबद्दल मी या महाराष्ट्रातील तमाम SC ST वर्गातील समाज बांधवांचं जे आहे मी हार्दिक अभिनंदन करतो आणि माननीय कोर्टाचं सुद्धा मी त्या ठिकाणी त्यांच्या निर्णयाचं मी स्वागत करतो.
खाली जाऊन सांग त्याला ते खर्र बंद कर. खाली लवकर जा.
या ठिकाणी सांगलीमध्ये 11 तारखेला 11 ऑगस्टला ओबीसीचा आरक्षण बचाव महाएल्गार मेळाव्याचं संयोजन जे आहे त्या ठिकाणी आमच्या सांगलीच्या सगळ्या कार्यकर्ते आणि नेत्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. या मेळाव्यासाठी लाखांच्या संख्येनं ओबीसी बांधव जे आहेत ते या सांगली नगरीमध्ये धडकणार आहेत. 7 तारखेला जरांगेंचा सुद्धा या ठिकाणी सांगलीमध्ये त्या ठिकाणी त्यांची शांतता रॅली येत आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती ओबीसीचा महाएल्गार मेळावा जो आहे तो त्या ठिकाणी होत असल्यामुळं याला एक अतिशय महत्त्व जे आहे, या मेळाव्याला अतिशय महत्त्व प्राप्त झालेलं आहे. या मेळाव्यासाठी आमचे ओबीसीचे नेते आदरणीय छगनराव भुजबळ साहेब हे या मेळाव्यासाठी मार्गदर्शन करणार आहेत. या मेळाव्याला मी स्वतः मार्गदर्शन करणार आहे. त्यात गोपीचंद पडळकर आहेत, त्याचप्रमाणे आपले उपोषण करते आमचे हाके, त्याचप्रमाणे आमचे नवनाथ वाघमारे, मंगेश ससाणे हे सगळे उपोषण करते सुद्धा या मेळाव्यात मार्गदर्शन करणार आहेत. त्या ठिकाणी अण्णासाहेब डांगे आमचे ज्येष्ठ नेते आहेत, ते या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. लक्ष्मण गायकवाड जे आहेत, चंद्रकांत बावकर आहे, त्याचप्रमाणे अन्सारी, शब्बीर अन्सारी जे आहेत ते सुद्धा मुस्लिम ओबीसी समाजाच्या वतीनं या मेळाव्यात त्या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत.
या मेळाव्यामध्ये वडेट्टीवार साहेब त्यांनाही आम्ही विनंती केली आहे, मेळाव्यात येण्यासाठी विनंती केलेली आहे, पंकजाताईंना विनंती केलेली आहे. सगळ्या समाजाच्या ओबीसी समाज घटकातील आणि मागास घटकातील सगळ्या नेत्यांना या ठिकाणी एकत्रित एक व्यासपीठावर आणून एक संघटितपणे एक महाएल्गार मेळावा जो आहे तो या पश्चिम महाराष्ट्रात करण्याचा या ठिकाणी या मेळाव्याच्या माध्यमातून आमचा मानस आहे. या मेळाव्यातून आम्ही सरकारला इशारा देणार आहोत की जर सगळ्या सोयऱ्याचा GR जो आहे, ही जरांगेची प्रमुख मागणी आहे की सगळ्या सोयऱ्याचा GR कुठल्या इश्यू केला गेला पाहिजे आणि प्रत्येक मराठा समाजाला बांधवाला त्या ठिकाणी कुणब्याचे दाखले देण्यात आले पाहिजेत, अशी मागणी जी आहे ती जरांगेने लावून धरलेली आहे आणि त्याला विरोध करण्यासाठी म्हणून आणि एका अर्थाने आमचा आरक्षणात कुठल्याही परिस्थितीत मराठा समाज घुसखोरी करू नये या मागणीसाठी जे आहे आमच्या आरक्षणाचा बचाव करण्यासाठी या महाएल्गार मेळाव्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे. या मेळाव्यातून या सरकारला आम्ही इशारा देणार आहोत, जर जरांगेच्या मागणीला तुम्ही बळी पडून किंवा दडपशाहीला बळी पडून जर असा काही निर्णय ओबीसी विरोध आपण घेतला तर मात्र ओबीसी जो आहे या महाराष्ट्रातला जो आहे ते रस्त्यावरची लढाई जी आहे ती सुरू करेल आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये या सरकारला जे आहे या सरकारला घरचा रस्ता जो आहे तो दाखवल्याशिवाय राहणार नाही. एकीकडे जरांगे म्हणतात की जर निर्णय घेतला नाही तर आम्ही आमदार पाडू, तर दुसरीकडे आमचं म्हणणं असं आहे की जर आमच्या विरोधात निर्णय घेतला ओबीसीच्या विरोधात, जे कोणी ओबीसीच्या विरोधात निर्णय घेतील त्यांचे सुद्धा आमदार जो आहे ते पाडण्याची हिंमत, ताकद जी आहे आणि संख्याबळ जे आहे ते फक्त ओबीसीमध्ये आहे. आणि म्हणून हे जरांगे किती आमदार पाडू शकतात मला माहीत नाही आहे. माझं त्यांना आव्हान आहे की त्यांनी आमदार उभा करावेत, मराठा समाजाचे आमदार त्यांनी उभा करावेत, कारण की आता ही जी लढाई ही आता पक्षाच्या पुढे गेलेली आहे. आता ही लढाई, येणारी लढाई ही आता सर्वस्व कार्यकर्ते सुद्धा आता ओबीसी आणि मराठा या दोन समाजामध्येच येणारी विधानसभेची निवडणूक होण्याचे संकेत त्या ठिकाणी मिळत आहेत. गावागावामध्ये ओबीसी मराठा समाजामध्ये वाद निर्माण झालेले आहेत, अनेक ठिकाणी बहिष्कार घातलेले आहेत, अनेक ठिकाणी ओबीसीच्या घरामध्ये घुसून मारहाण करण्यात आलेले आहे, घरं जाळण्यात आलेली आहेत. अशा प्रकारे एक प्रकारचा उद्रेक जो आहे तो या महाराष्ट्रामध्ये विशेषतः ग्रामीण भागामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा असा झालेला आपल्याला दिसतोय. याचं मुख्य कारण म्हणजे मराठा समाजाने त्यांची मूळ मागणी जी आहे की आम्हाला 50% वरचं आरक्षण ओबीसी किंवा कुठल्याही गरीब समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्हाला स्पेशल कॅटेगरी करून आम्हाला आरक्षण द्यावं, या मूळ मागणीला फाटा देऊन त्या ठिकाणी ओबीसीतलंच आरक्षण पाहिजे. आम्हाला निजामाच्या काळातल्या नोंदी हुडका, अकबराच्या काळातल्या नोंदी हुडका, पेशव्याच्या काळातल्या नोंदी हुडका, कारण ह्या ऐतिहासिक नोंदी ज्या आहेत त्याला स्वतंत्र भारताच्या घटनेमध्ये त्या ठिकाणी मुळीच स्थान नाही.
स्वतंत्र भारताच्या घटनेनंतर प्रत्येक सगळ्या समाजाचं सर्वेक्षण झालेलं आहे आणि त्यामुळं कोण मागासवर्गीय आहे, कोण ओपन झालेलं आहे हे सगळं ठरलेलं आहे. आणि अशा वेळी आमचा बापदादा किंवा पंजोबा किंवा खापर पंजोबा त्या निजामाच्या काळामध्ये कुणबी होता किंवा मागासवर्गीय होता, याला आता घटनात्मकरित्या वैधता नाही आणि ते बेकायदेशीर आहे. आणि अशा प्रकारे जर कुणबी दाखले दिले गेले तर त्यांना आम्ही कोर्टामध्ये आव्हान दिलेलं आहे आणि ते कोर्टामध्ये मुळीच टिकणार नाही. त्यामुळे सरकारने जो निर्णय घेतलेला आहे की 50%च्या वरचं 10% आरक्षण जे आहे त्याला आम्ही पाठिंबा दिलेला आहे. त्याचं अंमलबजावणीसुद्धा सुरू आहे आणि त्या ठिकाणी त्याच्याकडे भरतीसुद्धा सुरू आहे. हायकोर्टमध्ये ते आतापर्यंत टिकलेलं आहे आणि म्हणून त्या ठिकाणी सरकारने एकदा 10% आरक्षण दिल्यानंतर पुन्हा सरकार त्या शिंदे समितीला मुदतवाढ कुठल्या कायद्यात देत आहेत, पुन्हा कुणब्याचे दाखले कुठल्या कायद्यात आधारे देत आहेत. एकीकडे जरांगे म्हणतायत की तिकडे EWS पण पाहिजे, SEBC पण पाहिजे, त्या ठिकाणी कुणब्याचे दाखले पण पाहिजे. मी कालच त्यांची पत्रकार परिषद ऐकली, मी 3-3 आरक्षण जे आहे जरांगे आता मागतायत आणि त्यामुळं हे संपूर्ण हे जे आहे हा आरक्षणाचा लढा जो आहे तो आता फार एका वेगळ्या वळणावरती त्या ठिकाणी जात आहे. माझी विनंती आहे संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाला की तुमच्या 50%च्या वरच्या ओपन कॅटेगरीचं आरक्षण आमचा मुळीच विरोध नाही आहे. आमचं 27% आरक्षण 375 गरीब जमातीचं आरक्षण आहे आणि त्याच्यावरती तुम्ही या ठिकाणी दडपशाही करून किंवा सत्तेचा उपयोग करून किंवा आमदार तुमचे जास्त आहेत, खासदार तुमचे जास्त आहेत म्हणून एखाद्या गरीब समाजाचं आरक्षण हिसकावून घेणं हे या महाराष्ट्राच्या या सामाजिक न्यायाला धरून नाही आहे. हा फुले शाहू आंबेडकरांच्या विचारानं चालणारा हा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये आमचा अधिकार जो आहे, आमचं आरक्षण जे आहे वाचवण्याचा आम्हाला पूर्ण अधिकार आहे आणि म्हणून जे काय करावं लागेल आरक्षण वाचवण्यासाठी ते आम्ही करू. एकीकडे बाहेर मेळावा आम्ही सुरू केलेले आहे. सांगलीमध्ये पहिला आता मेळावा होत आहे. त्याचप्रमाणे आमचे आंदोलन जे आहे, आमच्या लक्ष्मण हाकेने जे आहे अगदी जरांगेच्या तोडीस तोड आंदोलन जे आहे ते लक्ष्मण हाके आणि आमचे वाघमारे आणि आमचे ससाणे यांनी त्या ठिकाणी केलं आहे. सांगलीमध्ये सुद्धा 2 तरुणांनी जे आहे या ठिकाणी आमरण उपोषण जे आहे ते 4-5 दिवस त्या ठिकाणी केलेलं आहे त्यांना समर्थनार्थ. त्यामुळं रस्त्यावरची लढाई किंवा उपोषणाची लढाई जी आहे ती सुद्धा आम्ही यशस्वीपणे केलेली आहे. एकीकडं आम्ही न्यायालय लढाई चालू केलेली आहे, रस्त्यावरची लढाई चालू केलेली आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या विधानसभेमध्ये जर राजकीय लढाई लागली तर ओबीसी समाज जो आहे तो पूर्णपणे तयारीला लागलेला आहे. जर जरांगे म्हणत असेल की मराठा तिथं निवडून येणार आणि सगळे ओबीसी पाडणार तर ते आता कदापि शक्य होणार नाही. आता ओबीसीला त्यांच्या हक्काची जाणीव झालेली आहे. गावागावामध्ये तेली माळी साळी कोठे कुमार धनगर वडार ही सगळी मंडळी आता एकत्र येत आहे आणि ज्या दिवशी खऱ्या अर्थाने हे मंडळी चावडीवरती एकत्र येतील त्यावेळी यांचा पण त्या ठिकाणी सरपंचसुद्धा या ठिकाणी होणार नाही अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून हे सगळं आता थांबवलं पाहिजे, कारण या महाराष्ट्राचा जो सामाजिक सलोखा जो आतापर्यंत टिकलेला आहे तो टिकवावा अशी आमची इच्छा आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाला आव्हान देण्याइतपत इतकी ताकद या गरीब समाजामध्ये नाही आहे. कारण जे आंदोलन जरांगेने केले, 10-10 लाख गाड्या, 200-200 JCB, कोट्यावधी रुपयाचं पाणी, पाण्याचं बिल, म्हणजे हे सगळं जे आहे हे धनदांडगे जे आहेत ज्यांच्या हातात कारखाने आहेत, बँका आहेत, सत्ता, अगदी आर्थिक सत्ता जी आहे ते असल्यामुळे एवढी मोठी आंदोलन ते करू शकले. आम्ही एवढं मोठं आंदोलन करू शकत नाही, कारण आमची तेवढी ताकद नाही आहे. परंतु विधानसभेमध्ये मात्र, मतपेटीमध्ये मात्र ही ताकद जी आहे ती नक्कीच आपल्याला सगळ्यांना करून द्यायला दिसेल. हा सांगलीचा मेळावा एक ऐतिहासिक मेळावा या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी मिरज असेल, बाकी सगळे तालुका असेल, त्या ठिकाणी बैठका सुरू आहेत. अनेक ठिकाणी मुस्लिम बांधवसुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणी, लिंगायत समाज असेल, बाकी सगळे नाभिक समाज असेल, मुरुड समाज असेल, सगळे समाज बांधव रोज त्यांचे नेते मंडळी येत आहेत आणि या मेळाव्यामध्ये सहभागी होण्याचं आश्वासन त्या ठिकाणी देत आहेत. अशा प्रकारे हा सांगलीचा मेळावा जो आहे पश्चिम महाराष्ट्रातला एक ऐतिहासिक मेळावा म्हणून या ठिकाणी या मेळाव्याची नोंद होईल. मी.